खाणारा साप बघू शकतात कसा.
येड्या, तू उठ ना.
मित्रांनो, गावामध्येच आहे साप धरून आलेलो आहे दुसरा साप. इथे तुम्ही बघू शकतात पाल खाणारा साप कसा पालीचं भक्ष्य करतोय. तर यांनी घरातून बाहेर आणला पाल खाणारा साप बघू शकतात कसा.
येड्या, तू उठ ना.
सावण पाल खाणारा साप आहे.
अरे बाबू, ते पण एक पाल उडीत निवड राहील तू.
पाणीमुळे तर ते हल्लं नाही का?
पाल जिवंतच आहे, ठरलेला आहे. तो रोडवर आहे, त्याच्यामुळे आपल्याला रेस्क्यू करावा लागला. तिची शिकार पण सोडलेली आता.
ए, त्याला खाल्ली काहीतरी मग आता.
ते उन्हामध्येच आहे तिथं.
ए, पाय मोडला रे ते पालीचा तिने.
हा.
याच्यात केवढा आहे बा.
तर मित्रांनो, घराच्या आजूबाजूला घरामध्ये हा साप जास्त प्रमाणात आढळतो. हा पाल खाणारा साप बघू शकतात, पाल धरावा लागला त्याला. तर गावामध्येच आहे, सेंटरला सर्वजण जमा झालेले आहेत. मुठ्या वगैरे यांनी फोन केला लावल्यात. जर आपण बाटलीमध्ये पॅक करू आणि पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ आपण. आता दूर झालेली आहे, त्या मावशीने आणला तर साप. आपण त्याला बाटलीमध्ये व्यवस्थित पॅक केलेला आहे. काही वेळात पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ आपण.
चला.
सुंदर बाय.
साप धरलाय.